नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी सिंपल डिझाईनचं पॅन्डलमध्ये मंगळसूत्र बनवणार आहे. तर मी इथे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत, स्क्रू, पॅन्डल आणि सोनेरी कलरचे मणी घेतलेले आहेत. आता हे बघा, इथं मी धागा घेतलेला आहे, दोन पदर इथे गाठ बांधून घेतलेले आहे छोटीशी. आणि हे बघा, इकडे जो बंद पदर असतो तो इथे असतो. इथे आपल्याला सुई बांधून घ्यायची आहे. हे बघा, सुई टाकून घ्यायची आणि एक गाठ मारून घ्यायची. आणि त्यानंतर इकडची जी बाजू असते ना ओपन, तिला आपल्याला इथे धागा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, पुढच्या बाजूने टाकायचा आणि मागच्या बाजूने ती गाठण जाईल. आणि आपल्याला इथं हा भाग जो आहे त्याच्यामधून आपल्याला ही जी सुई आहे ती अशी काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित फासा बसतो त्याला. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे बघा, इथे आपल्याला इथे मी पॅन्डल लावून घेतलेला आहे, त्याला पट्टी चिपकवून. आणि आता आपल्याला सुरुवातीला एक क्रिस्टल मणी, त्यानंतर छोट्या साईजचं गोल्डन क्रिस्टल, असे एक एक करून मणी वळून घ्यायची आहे ती. आता हे तुम्ही तुमच्या पसंतीनुसार बनवू शकता. लांब पाहिजे असेल तर चौदा इंच, सोळा इंच असं बनवू शकता. आता मी हे हाफ बनवलेलं आहे, डेली यूजसाठी बनवलेलं आहे हे. हे बघा, आता हे मी शॉर्ट बनवलेलं आहे डेली यूजसाठी. तर आता इतकं मी ब बारा इंच बनवलेलं आहे. तर हे बघा, आता लास्ट आपल्याला स्क्रू टाकायचा आहे उलट्या साईडने आणि त्यामध्ये एक छोटा मणी नेहमीप्रमाणे आपल्याला टाकायचा आहे आणि उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे. सुई पहिले काढून घ्यायची आणि मग व्यवस्थित गाठ बांधून घ्यायची इथं. आता इथे डबल पदर आहे, एक छोटी गाठ येते, तर पाच सहा मारून घ्यायच्या गाठी व्यवस्थित. आता हे बघा, दुसरी साईड आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे धागा टाकून घ्यायचा आहे इकडच्या होलमध्ये आणि फासा बसवून घ्यायचा आहे. याच्यातून बाहेर काढायचा आणि असं. हे बघा, आता ही साईड आपल्याला बनवायची आहे. तर इथे मी सुरुवातीला काळा मणी टाकलेला आहे, तर इकडे पण तोच आला पाहिजे. आणि त्यानंतर सोनेरी कलरचा मणी, असे आपल्याला एक एक करून टाकायचे आहे ती मध्ये.
आता पूर्ण हे आपण बनवून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला दोन्ही पदर व्यवस्थित पकडायचे आहेत. आता हे बघा, दोन्ही पदर असे व्यवस्थित सरळ करायचे आणि बरोबर करून घ्यायचे. आणि मग इथे आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. आणि मध्ये आपल्याला परत एक छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा. हे बघा, आपलं सिंपल डिझाईनचं सुंदर मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.